दोन हजार सहाचं साल, ऑक्टोबर महिना होता. सकाळी सकाळी पश्चिम दिल्लीतल्या हरिनगर पोलीस ठाण्यातला फोन वाजला. फोनवरती समोरच्या व्यक्तीने सांगितलं, tihar jail च्या तीन नंबर गेटवर एक डेड बॉडी ठेवली आहे. पोलीस ताबडतोब त्या लोकेशनवर गेले तर खरंच तिथं एका पेटीत शीर नसलेलं धड ठेवलं होतं. पोलिसांसाठी एक चिठ्ठीही होती, हिंमत असेल तर पकडून दाखवा असं चॅलेंज दिलेलं. त्या विचित्र सिरियल किलरने अशा अठरा हत्या केलेल्या. त्याला दिल्लीचा कसाई म्हटलं जायचं. पण हे प्रकरण एका सिरियल किलरपर्यंत मर्यादित नक्कीच नव्हतं. दिल्ली पोलिसांसाठी एक भयानक स्वप्न होतं. पहिली डेड बॉडी आढळल्याच्या या गोष्टीला सहा महिने उलटले होते की पुन्हा एप्रिल दोन हजार सात मध्ये सकाळी आठ वाजता हरिनगर पोलीस स्टेशनमध्ये फोन वाजला. पुन्हा आवाज आला तोच, मी आणखी एक मृतदेह भेट म्हणून पाठवलाय, tihar jail च्या गेट क्रमांक तीन वर जाऊन बघा, जर तुमच्यात हिंमत असेल तर मला पकडा. खरंच tihar jail च्या तीन नंबर गेट बाहेर दुसरी डेड बॉडी आढळली. यावेळेस बॉडीचं डोकं आणि हात पाय गायब होते. पोलिसांनी तपास केला पण हाती काहीच लागलं नाही. लागलीच दुसऱ्या महिन्यात आणखी एक डेड बॉडी tihar jail बाहेर सापडली. याही वेळेस शीर नसलेलं ते धड होतं. मृतदेह तसाच बांधून त्या पेटीत ठेवला होता. सोबत एक चिठ्ठी होती, दिल्ली पोलीस का बाप. असं एकदा दोनदा नाही तर अठरा वेळा झालं. tihar jail सारख्या जो की इतक्या कडक बंदोबस्त असताना एका मागणं एक शीर नसलेले मृतदेह सापडणं, मृतदेहांसोबत चिठ्ठ्या सापडणं, त्यात पोलिसांना चॅलेंज देणारे मेसेज असणं, हे सगळं घडत होतं राजधानी दिल्लीत. दिल्ली पोलिसांना एका वर्षात तिहार तुरुंगाच्या गेट क्रमांक तीन वर तीन डेड बॉडी सापडल्या होत्या. मीडियामध्ये बातम्या व्हायच्या. त्याला the butcher of Delhi असं नाव देण्यात आलेलं. दिल्ली पोलिसांवरती ताशेरे ओढले जायचे. तो लोकांचे खून करायचा, त्या मृतदेहांचे तुकडे करायचा आणि दिल्लीतल्या वेगवेगळ्या भागांमध्ये ते तुकडे फेकायचा. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्याने पहिला खून केला. त्यानंतर तो तीन वर्ष तुरुंगात होता. त्याच्या विरुद्ध पुरावे न सापडल्याने त्याला दोन हजार दोन मधनं जेलमधनं सोडलं. त्यानंतर त्याने एका मागोमाग एक सहा लोकांची हत्या केली. पण त्यातल्या चार हत्येमागे त्याच्या विरुद्ध पुरावे न सापडल्याने त्याला निर्दोष त्याची मुक्तता झाली. कारण त्याची हत्या करण्याची पद्धत एखाद्या माती फिरूसारखी होती. हत्येनंतर मृत व्यक्तीच्या धडाचे तुकडे करून तो वेगवेगळ्या ठिकाणी फेकून द्यायचा. त्यात मारल्या गेलेल्या लोकांची ओळख पटत नव्हती. मृतदेहांना शीर नव्हतं. मृतदेहांसोबत कोणताही ठोस सुगावा लागत नव्हता. त्या काळात काही सीसीटीव्ही कॅमेरेही नव्हते. त्यामुळे पोलिसांनाही गुन्ह्याचा तपास करणं कठीण होऊन बसायचं. त्यानंतर पोलिसांवरचा राग दाखवण्यासाठी या सिरियल किलरने लोकांची हत्या करून त्यांची मुंडकी ही tihar jail च्या बाहेर ठेवून दिली होती आणि हिंमत असेल तर मला शोधून दाखवा असं चॅलेंजही त्याने पोलिसांना दिलेलं. या किलरने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार सात दरम्यान अठरा पेक्षा जास्त लोकांची हत्या केलेली असं म्हणतात. Chandrakant Jha या सिरियल किलरच्या विरोधात चौदा गुन्ह्यांची नोंद होती. दोन हजार सात मध्ये त्याने शेवटची हत्या केली. त्यानंतर तो पोलिसांच्या हाती लागला.
तपासानंतर मात्र सगळ्या गोष्टी उलगडत गेल्या. त्याचं नाव होतं Chandrakant Jha. त्याची स्टोरी काय? तो मूळचा बिहारच्या माधेपूरचा होता. त्याची आई शिक्षिका होती, बाबा सरकारी नोकरीत होते, पण त्याच्यावरती कोणीही प्रेम करत नव्हतं असं त्याला वाटायचं. आणि मग तो याच विचारातनं शहाऐंशी मधनं घरातनं पळून गेला. दिल्लीमध्ये पल्लेदारी म्हणून काम करू लागला. नंतर दिल्लीतल्या आठवडी बाजारात भाजीपाल्याची तो गाडी उभी करायचा. फेरीवाला म्हणूनही तो काम करत होता. त्याला पाच मुली झाल्या. पण या गुन्हेगारी क्षेत्राकडे तो कसा काय वळाला याबद्दल त्याने स्वतः पोलिसांना कथा सांगितली की भाजीपाल्याचा गाडा होता तेव्हा पोलीस त्याच्याकडनं पैसे वसूल करत होते. बाजार समिती होती, मंगल पंडित तिथला अध्यक्ष होता. तो आठवड्याचे पैसे गोळा करायचा. मी नकार दिल्यानंतर त्याच्यासोबत माझं भांडण झालं. माझ्या हातात असलेला भाजी कापण्याचा चाकू मंगलच्या हाताला लागला. रक्त पाहताच तो पोलिसांकडे धावला. मला तुरुंगात टाकण्यात आलं. माझ्या पत्नीलाही तुरुंगात पाठवलं, तिची काहीही चूक नसताना. Chandrakant Jha सांगू लागला की तो ज्या कोठडीत होता तिथं बलवीर नावाचा एक हवालदार होता जो चंद्रकांतला खूप त्रास द्यायचा. पण तुरुंगातून बाहेर आल्यानंतर चंद्रकांतने ज्याच्यामुळे तुरुंगात तो गेला होता त्याच मंगलशी मैत्री केली. मंगलला दिलेले पैसे तो परत करत नव्हता. या रागापायी चंद्रकांतने मंगलचे हातपाय बांधले, त्याच्या गळ्यात फास बांधला आणि त्याची हत्या केली. त्याचे तुकडे करून आदर्श नगर पोलीस ठाण्याबाहेर त्याने फेकून दिले. चंद्रकांत सांगू लागला, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मंगल पंडित, दोन हजार तीन मध्ये शेखर, उमेश आणि नंतर दोन हजार पाच मध्ये गुड्डू, दोन हजार सहा मध्ये अनिल मंडल अशा हत्या तो करत गेला. दोन हजार सात मध्ये ज्या व्यक्तीचा मृतदेह तिहारच्या बाहेर फेकला गेला तो दिलीपचा मृतदेह होता, ज्याचे चंद्रकांतच्या मित्राच्या प्रेयसीसोबत प्रेमसंबंध होते, म्हणून त्याला या चंद्रकांतने मारून टाकलं होतं. त्याचा गळा, हात आणि गुप्तांग देखील कापलं होतं. तो मृतदेहासोबत पोलिसांना चॅलेंज देणारी चिठ्ठी सोडायचा, कारण त्याचा पोलिसांवरती राग होता. तो म्हणायचा की पोलिसांनी मला खोट्या प्रकरणात अडकवलं आणि तुरुंगात पाठवलं, माझ्या बायकोला तुरुंगात पाठवलं, मग मी तुम्हाला त्रास का देऊ नये? चंद्रकांत झाने आपला गुन्हा कबूल केला होता, पण प्रत्यक्षदर्शी कोणीही साक्षीदार नव्हते आणि कोणतंही शस्त्र पोलिसांना सापडत नव्हतं, इतर कोणतेही पुरावे नव्हते. पण त्याने याच वेळी तिहारच्या बाहेर फेकलेल्या मृतदेहांची डोकी यमुना नदीत फेकली असल्याची कबुली दिली. त्यातील एक मानवी कवठी पोलिसांना यमुनेच्या गाळामध्ये अडकलेली सापडली. डीएनए चाचणीमध्ये ती कवठी पंचवीस एप्रिल दोन हजार सात रोजी हत्या झालेल्या उपेंद्रची असल्याचं उघड झालं. कवठी आणि मृतदेहाचा डीएनए हा मॅच झाला. नंतर चंद्रकांतच्या कपड्यांवरील रक्ताच्या डागांचे नमुने, हत्येत वापरलेली कुर्हाड आणि कोयता हे शोधण्यात पोलिसांना यश आलं. पोलिसांना लिहिलेल्या चिठ्ठ्यांवरचं हस्ताक्षरही चंद्रकांतच्या हँडरायटिंगशी मॅच झालेलं. त्याने केलेल्या सर्व हत्येच्या गुन्ह्यांमध्ये एक मोडस ऑपरेंडी ही स्पष्टपणे दिसून आली. युपी बिहारवरनं कामाच्या शोधात दिल्लीत येणाऱ्या लोकांना नोकरीचं आमिष दाखवून तो त्यांच्याशी मैत्री करायचा, त्यांना नोकऱ्या शोधण्यामध्ये मदतही करायचा आणि त्यांना हैदरपूरमधील जे जे कॉलनीतल्या त्याच्या घरी राहण्याची तो व्यवस्थाही करायचा.
पण त्या लोकांसोबत लहान सहान गोष्टींवरनं त्याचं खटकायचं. कोणी दारू प्यायचं, कोणी सिगरेट ओढायचं, तर कोण मांसाहारी असायचं. ह्याच सवयी या चंद्रकांतला ट्रिगर व्हायच्या. बऱ्याचदा तो दारू देऊन समोरच्याला बेशुद्ध करायचा, त्या बळीचे हात बांधायचा आणि नंतर चाकू किंवा साखळी किंवा दोरीने जोडलेल्या दोन्ही लाकडी काठ्यांचे शस्त्र वापरून त्यांचा गळा दाबून त्यांची हत्या करायचा. त्यांच्या शरीराचे एक एक भाग कापून कधी नाल्यामध्ये, कधी मंदिराबाहेर, तर कधी कोर्टाच्या बाहेर, तर कधी tihar jail च्या बाहेर मृतदेह फेकून द्यायचा. असं म्हणतात की हत्येनंतर तो त्या मृत व्यक्तीचे हात बांधून त्यांच्यावरती तंत्रमंत्र देखील अघोरी प्रकारही तो करत असायचा. एखादा माणूस इतका क्रूरपणा कसा करू शकतो? हा सैतान आहे. जर तो वाचला तर तो आणखी किती खून करेल कोणास ठाऊक. त्याला फाशी दिली पाहिजे अशी दिल्ली पोलिसांच्या वकिलांनी कोर्टामध्ये मागणी केली. पूर्वनियोजित पद्धतीने खून करून मृतदेहाची विल्हेवाट तो लावायचा. सहा वर्ष तो पोलिसांना चकमा देत राहिला, पोलिसांना आव्हान देत राहिला. या खटल्यावरील निकाल लिहिल्यानंतर न्यायाधीश कामिनी लावू यांना त्यांच्या पेनची निब तोडण्याची परंपरा पाळावी लागली. पण त्या Chandrakant jha हा या पोलीस यंत्रणेने बनवलेला गुन्हेगार आहे हे सांगायला मात्र विसरल्या नाहीत. आधी दोन हजार तेरा मध्ये त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती, पण दोन हजार सोळा मध्ये त्या शिक्षेचे जन्मठेपेमध्ये रूपांतर करण्यात आलं. सध्या दिल्लीच्या तिहार तुरुंगामध्ये तो जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. दोन हजार बावीस मध्ये नेटफ्लिक्सने या सिरियल किलरच्या गुन्ह्यांवर आधारित Indian Predator the Butcher of Delhi नावाची क्राईम डॉक्युमेंटरी सिरीज रिलीज केली होती. त्यातून कळतं की ह्या प्रशासनात झालेल्या चुकांमुळं, आपल्या व्यवस्थेमुळे Chandrakant jha सारखा क्रूर गुन्हेगार जन्माला कसा येऊ शकतो. जर आपली पोलीस व्यवस्था अशीच चालू राहिली तर Chandrakant jha सारखे आणखी किती लोक जन्माला येऊ शकतात याचा विचार नक्की करा. आणि अशाच स्टोरीजसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.